नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे, अध्यक्ष सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज माझ्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आपण सर्वजण आलात, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. माझ्या या वाढदिवसाच्या नंतर जे काय आयुष्य मला लाभेल त्या आयुष्याचं सकारात्मक उपयोग करून समाजासाठी आणि अंध अपंगासाठी जेवढं मला करता येईल आणि नातेसंबंध जोडून पुन्हा पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न मी करत राहीन आणि नेहमी सकारात्मक आणि विधायक कामामध्ये मला रुची राहावं, माझ्या हातून चुका होऊ नये, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
वा.